Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. माननीय नावेद मुश्रीफ यांची गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आज गडहिंग्लजमध्ये त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला.
आणि गोकुळचे नवनिर्वाचित चेअरमन, युवा नेते आदरणीय नवीन साहेब यांचं आगमन विचारमंचावरून होत आहे. तमाम गडहिंग्लजकरांच्या
चौथ्यांदा आलो आणि एकूण सहाव्यांदा. लता झालंय काय, 7 निवडणुका लढवल्यामुळं ते विस्मरण होतंय. तर 4 वेळा मी इथून मला निवडून आलो. बंधून, परंतु दुर्दैवानं नगरपालिकेची सत्ता फार दिवस आमच्याकडे राहिली नाही. Akashdeep hospital, Kolhapur cancer centre, Sahyadri multispeciality hospital, कागलचं city pride, कोल्हापूरचं GM hospital, अशा सगळ्या हॉस्पिटलचं आणि मला वाटतं तुमच्या गडहिंग्लजचं देसाई, तुम्हाला मोफत उपचार, छोटे मोठे स्त्रियांची बाळंतपण, ऑपरेशन हे सगळे या हॉस्पिटलमध्ये होणार.
सर्व मोठ्या लोकांना आपण दाखवून दिलं की एखादं खातं माझ्याकडे आल्याच्या नंतर त्याला न्याय कसा दिला जातो, त्याचा वापर गोरगरिबांच्या.
या ठिकाणी संपन्न होतो आहे. शांत, संयमी, निगर्वी नेतृत्व आदरणीय नवीन साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार हसन मुश्रीफ साहेब यांचा एकत्रित सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे.
किरण अण्णा कदम, प्रकाश पठारे, सतीश पाटील आणि मंचावरील मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते समस्त गडहिंग्लजकरांच्या वतीने 1,25,000 योजना लाभार्थी शेख साहेब शेवटचा सत्कार स्वीकारतील.
गोकुळचे चेअरमन झाल्याबद्दल जनगर्जना LIVE कडून तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल सर, गोकुळसाठी तुमच्या डोक्यामध्ये काय योजना आहेत?
गोकुळ दूध संघाला अजून भरपूर आव्हान आहे. अमूलसारखं बलाढ्य असं आव्हान समोर आहे. त्यामुळं गोकुळ दूध संघ हा महाराष्ट्रात एक नंबरला आहे. तो देशामध्ये कसा एक नंबरला नेता येईल याकडे आमचं सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि आता जे आमचं 17-18 लाखाचं दूध संकलन आहे ते नजीकच्या काळामध्ये 20 लाखापर्यंत कसं नेता येईल त्याकडे आम्ही प्रामुख्यानं आमचं लक्ष असणार आहे.
उपस्थित असलेल्या सर्व उपधारकांना विनंती राहील.
आणि जास्तीत जास्त दूध उत्पादक सभासदांना, जे मालक आहेत या गोकुळ दूध संघाचे, त्यांना अजून कसा मोबदला दुधाच्या दराच्या माध्यमातून आम्हाला देता येईल हे आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. तुम्हाला माहीत असेल, इलेक्शनच्या आधी आम्ही 2 रुपये वाढवतो असं आश्वासन दिलं होतं, परंतु आजपर्यंत या 4 वर्षामध्ये आम्ही 12 रुपये म्हशीच्या दुधाला आणि 9 रुपये गाईच्या दुधाला दुधाची दरवाढ त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि 40,000 रुपये 1 लाखाच्या म्हशीला अनुदान आम्ही गुजरात, हरियाणा आणि पंजाब या ठिकाणी जो खरेदी करतात त्यांना 40,000 रुपये अनुदान आम्ही दूध संघामार्फत देतो. अजून पुढं जे कोण दूध उत्पादक सभासद या धंद्यामध्ये जर उतरणार असतील त्यांच्यासाठी आम्ही 10 म्हशी घेणार असतील, 1 म्हस घेणार असेल, त्याला अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत बिनव्याजी कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून जी योजना आहे ते आमचा राबवण्याचा प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं या गोकुळ दुधाची आणि जास्त संकलन वाढवण्यासाठी आम्हाला मदत होईल, त्याचा एक साध्य हेतू घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये हे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडचा सुद्धा गोकुळमध्ये मोलाचं सहकार्य आहे. या तीन विभागांसाठी तुमच्याकडं काय महत्त्वपूर्ण असे योगदान आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला काय करावं असं वाटतं?
ते खरंच आहे, गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा हे 3 तालुक्याचे म्हशीचं दुधाचं प्रमाण जास्त आहे. 70% म्हशीचं आणि 30% गाईचं दूध आहे. आणि हार्ट म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही, गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा हे गोकुळचं हार्ट आहे. कारण की म्हशीच्या दुधालाच ब्रँड आहे गोकुळचा आणि तो मुंबई पुण्याच्या मार्केटमध्ये जो दूध जात आहे तो म्हशीच्या दुधाचं जात आहे. त्यामुळं जास्तीत जास्त हे तिन्ही तालुके या प्रामुख्यानं या गोकुळ दूध संघाचे हार्ट आहे. आणि इथून पुढं अजून कसं म्हशीचं दूध वाढवता येईल यासाठी आमचं लक्ष या तिन्ही तालुक्यावर असणार आहे.
Thank you.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सर, लता पालकर.